हॅलो मित्रांनो, मी आहे bobby rock. इथं पाय ठेवताच मला शांत आणि जरा निवांत वाटलं. या ठिकाणी आल्यानंतर काहीतर वेगळंच फिलिंग होती. आजरा येथे रिसॉर्टवर बसलो तर आल्या आल्या आम्हाला चहा मिळाला. चहामध्ये काय टाकली साखर, दिला गुटखा आणि वरनं घेतली की नजारा. असा मस्तपैकी नजारा होता. वरनं बघाल तो खाण्याच्या. मग आले आम्ही फणसाच्या बागात. फणसं लटकत होती, कार्यकर्ते जोरात. त्यानंतर ठरलं स्विमिंगला जायचं. कार्यकर्ते डान्स करायला लागले की कोण इकडं बघालय, कोण तिकडं बघालय. अहो, मग आला जॉन्सिना. जॉन्सना घेऊन कार्यकर्ते जोरात उडी मारली, नाकात इकडे तिकडे पाणी. रेन डान्स, रेन डान्स काय. मग डायनासोरची आठवण झाली. डायनासोर टुकू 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 टुकू. मग काय ठरलं, आता फ्रेश झालं, काय तर वेगळं करायचं ठरलं. लोकेशन चांगला होता. अहो, चिक्कूची बाग नव्ह, ही काजूची बाग. काजूची बागेतनी फिरत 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 आम्ही आमच्या रिसॉर्टवर आलो. रिसॉर्टवर छान हिरवगार निसर्ग. अशा रीतीनं आमच्या रूममध्ये पोचलो. रूममध्ये फ्रेश झालो झालो. मग काय हिरवगार ठरलं. मग तांबडा पांढरा रस्सा, सोलकढी दिली तडी, खाल्ला जेवण आणि अशा रीतीने आमचा पूर्ण दिवस गेला.